नाशिकमध्ये पंतप्रधान मोदींची बारा जानेवारीला सभा होते. तपोवन मैदानामध्ये सभा होणार आहे. दरम्यान मंत्री Girish महाजनांनी मोदींच्या सभास्थळाची पाहणी केली आहे.
आपल्या माहिती संकल्प यात्रा सुरू आहे. पुढच्या आपण दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतची तयारी करतो आहोत. विकसित भारत ही संकल्पना, ही टॅगलाईन सुद्धा या ठिकाणी असेल. त्या संदर्भात सुद्धा चर्चा होतील आणि त्या संदर्भातच माननीय मोदीजी युवकांना आवाहन करतील. लोकसभेचा रणशिंग फुंकण्याचा कार्यक्रम काही होणार नाही किंवा कुठे मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये आता शेवटी पी एम आहेत, ते काय बोलतील नाही बोलतील मला माहीत नाही, परंतु राजकीय कार्यक्रमाचा इथे काही फारसा संबंध नाही आहे. हा युवा दिवस स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी दरवर्षी असतो, कारण पुण्या, मुंबई, नागपूरमध्ये नेहमी पंतप्रधान जात असतात, त्यांचे कार्यक्रम होत असतात. पण आम्ही यावेळेला आग्रह धरला की आम्हाला नाशिकला आम्ही सगळी चांगली व्यवस्था करू आणि आम्हाला हा कार्यक्रम द्या. मला वाटतं एक खरं म्हणजे एक चांगली मोठी पर्वणीच नाशिककरांना या दृष्टीने आलेली आहे.